आपल्या हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी सावित्रीने तिचा नवरा सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे विवाहित स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. यंदा वटपौर्णिमा कोणत्या दिवशी आहे, त्याचबरोबर वटपौर्णिमेला कोणते शुभ रंगाच्या साड्या नेसाव्या, गर्भवती गरोदर महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करावी का, त्याचबरोबर मासिक पाळी, सुतक, विटाळ असेल तर पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. यंदा वटपौर्णिमेची जी तारीख आहे तर ती 10 जून 2025ला आहे. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ हा 10 जून सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी पौर्णिमे तिथीची प्रारंभ होणार आहे आणि वटपौर्णिमा तिथीची जी समाप्ती आहे तर ती 11 जून रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. वटपौर्णिमेच्या जो पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असेल. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजा विधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम मानला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यातील तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, 5 फळे, सुवासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागते. मुहूर्त पाहून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास करावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास हा सोडला जातो आणि व्रताची सांगता केली जाते. काही ठिकाणी हा उपवास संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर देखील केला जातो. आपल्या पद्धतीने, आपल्याकडे ज्या पद्धतीने हा उपवास करत असतात त्याच पद्धतीने आपण हा उपवास करावा. त्यानंतर काही जण वटपौर्णिमेला निर्जली उपवास करतात, पण तुम्ही फळे देखील खाऊन हा उपवास करू शकतात. यंदा वटपौर्णिमा जी आहे तर ती 10 जूनला सर्व ठिकाणी साजरी केली जाणार आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना करावी. पतीवरनं तुम्ही थोडेसे तांदूळ देखील या दिवशी ओवाळून फेकून द्यायचे आहे, जेणेकरून पतीच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. बघा, वटपौर्णिमा म्हणजे महिलांचे व्रत आहे. या व्रताला महिला मोठ्या प्रमाणात महत्त्व देतात आणि ज्येष्ठ महिन्यातील ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती विशेष असते. म्हणजेच वटवृक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास्तव्य करत असतात. त्यामुळे वटसावित्रीच्या दिवशी या वडाच्या झाडाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद मिळतात आणि आपल्या घराचं आणि संसाराची भरभराट होत असते. आता आपण बघूया की वटसावित्रीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा आपण करतो, त्यानंतर या दिवशी कोणकोणत्या रंगाच्या ज्या साड्या आहेत तर त्या आपण घालाव्यात. या रंगाच्या जर साड्या आपण घातल्या तर याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. वटसावित्रीच्या दिवशी महिलांनी हिरवी, पिवळी, लाल, गुलाबी या रंगाच्या साड्या परिधान कराव्यात. हे रंग शुभ मानले जातात, त्यामुळे तुम्ही या रंगाच्या साड्या आणि ड्रेस परिधान करू शकतात. बघा, हिरवा रंग आणि लाल जो रंग असतो तर तो सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि यामध्ये आपल्या घरामध्ये देखील या रंगामुळे शांतता, सुख आणि समाधान येत असतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही या दिवशी हिरव्या किंवा लाल रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या नक्कीच परिधान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जर नवविवाहित महिला असतील तर त्यांनी या दिवशी आपल्या लग्नातील जी साडी असते किंवा घागरा असतो किंवा नऊवारी असते तर त्या ज्या साड्या आहेत तर त्याला खूप प्राधान्य दिलं जातं. त्या साड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही या दिवशी नक्कीच परिधान करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की या दिवशी आपल्याला नवीन साडी जी आहे तर ती खरेदी करायची आहे तर मग तुम्ही हिरव्या किंवा लाल किंवा मग गुलाबी रंगाच्या ज्या साड्या आहेत तर त्या खरेदी करू शकता. हे तीन जे रंग आहेत तर ते सौभाग्याचे प्रतीक मानले जातात आणि या रंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच या दिवशी परिधान करू शकता. त्यानंतर पुढचं म्हणजे कोणत्या रंगाच्या ज्या साड्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी घालायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे काळ्या रंगाची साडी, जी काळ्या रंगाची साडी असते तर ती चुकूनही आपल्या या दिवशी आपल्याला घालायची नसते. त्याचबरोबर पांढरा रंग असेल तर पांढऱ्या रंगाची साडी देखील तुम्हाला या दिवशी जी आहे तर ती घालायची नसते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही निळ्या रंगाची साडी जी आहे तर ती देखील घालायची नाहीये. तर अशा पद्धतीने हे जे तीन रंग आहेत तर या तीन रंगाच्या साड्या चुकूनही तुम्ही या दिवशी घालू नका. त्यानंतर आता आपण पुढचं बघूया की गर्भवती गरोदर महिलांनी वडाच्या झाडाची पूजा कशी करावी. आता ज्या महिला गर्भवती आहे म्हणजेच गरोदर आहेत तर त्यांनी या दिवशी फक्त वडाच्या झाडाला तुम्हाला हळदी, कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. पण जो धागा आपण वडाच्या झाडाला गुंडाळत असतो तर तो धागा तुम्हाला चुकूनही या दिवशी त्या झाडाला गुंडाळायचा नाहीये. अशा पद्धतीने फक्त दिवा, धूप, दीप, अगरबत्ती असं या पद्धतीने तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी गर्भवती आणि गरोदर महिलांनी वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर जर तुम्हाला कोणत्या सुवासिनीची ओटी भरायची असेल तर तुम्ही भरू शकता. तुमची कोणी ओटी भरत असेल तरीही भरून दिली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वटपौर्णिमेच्या झाडाची जी पूजा आहे तर त्या गर्भवती आणि गरोदर महिलांनी करायची आहे. त्यानंतर मासिक पाळी, सुतक, विटाळ असेल तर पूजा कशी करावी.
मासिक पाळी असेल, तुम्हाला जर चौथा दिवस असेल तर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही आहे. तुम्ही फक्त उपवास जो आहे तर तो करू शकता. जर तुम्हाला पाचवा दिवस असेल तर तुम्ही केस धुवून त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करू शकता. सुतक आणि वेटाळ असेल तरी देखील तुम्हाला या झाडाची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. तुम्ही उपवास जो आहे तर तो करू शकता. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण आपण माहिती जी आहे तर ती वटपौर्णिमेची बघितलेली आहे. आपल्याला कशा पद्धतीने या दिवशी कोणत्या पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी महिलांनी काळ्या आणि निळ्या रंगाच्या साड्या परिधान करू नका. या रंगाचे ड्रेस देखील तुम्ही परिधान करू नका. या रंगाच्या साड्या परिधान केल्यास त्याचा अशुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतो. एखाद्या महिलेने काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा केली तर त्याचे फळ देखील तिला मिळत नाही. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या देखील या दिवशी तुम्हाला घालायच्या नाहीये. वटसावित्री वटाच्या दिवशी त्याची फांदी जी आहे तर ते झाडाची तोडू नये किंवा झाडाला इजा होणार नाही याची आपल्याला जी काळजी आहे तर ती घ्यायची आहे. त्याची पाने किंवा फांदी चुकूनही तोडू नका. जर तुम्ही घरी वडाच्या झाडाची पूजा करणार असाल तर वटवृक्षाचे रोपटे आणून त्याची तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर ते झाड सार्वजनिक ठिकाणी एका कडेला तुम्ही लावू शकता. एखादी महिला गर्भवती असेल तर तिने वटसावित्रीचे व्रत जे आहे तर ते पाळावे, परंतु तिने वटवृक्षाची प्रदक्षिणा करू नये, फक्त वडाची पूजा करावी. तसेच वटवृक्षाला प्रदक्षिणा घालताना वडाच्या खोडाभोवती सूत गुंडाळतात, चुकूनही उलटी प्रदक्षिणा मारू नये हे लक्षात ठेवा. तसेच वटसावित्रीच्या दिवशी चुकूनही वडीलधाऱ्यांचा अपमान करू नये. त्याऐवजी या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. यामुळे तुमच्या जीवनात सदैव समृद्धी राहील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. अशा पद्धतीने वटसावित्रीची जी कथा आहे तर ती सुद्धा या दिवशी आपल्याला वाचायची असते आणि ऐकल्याशिवाय वाचल्याशिवाय हे जे व्रत आहे तर ते पूर्ण मानले जात नाही. त्यामुळे कथा ही नक्की वाचावी किंवा ऐकावी. कथा वाचताना किंवा ऐकताना अर्धवट राहून देऊ नये, ती आधी पूर्ण करावी. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या संपूर्ण जे वटसावित्री व्रताची जी माहिती आहे ती दिलेली आहे, कशा पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचे आहे. तर नक्की तुम्ही हा जो वटसावित्रीचा जो सण आहे तर तो अगदी व्यवस्थितपणे पार पाडा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.